गळवेवाडी गावातील कैलासवासी सदाशिव गळवे यांच्या नावावरील ग्रामपंचायत हद्दीतील मिळकत साधारणपणे 1 गुंठा जमीन ग्रामसेवक व सरपंच यांनी परस्पर बक्षीसपत्र दस्त करून फसवणूक केली असल्याचा धक्कादायक प्रकार उजेडात आला आहे. याबाबतची लेखी तक्रार चंद्रभागा सदाशिव गळवे यांनी केली आहे. यांच्या तक्रारीवरती अद्याप कारवाई न झाल्याने आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. गळवेवाडी ग्रामपंचायत मिळकत क्रमांक 100 यामध्ये 2 खण माळवद व छप्पर अशी नोंद असलेली जागा गळवेवाडी गावचे सरपंच व ग्रामसेवक यांनी कैलासवासी सदाशिव गळवे यांच्या वारसाशी कोणतीही परवानगी न घेता परस्पर राजेंद्र गळवे व आबासो गळवे यांच्या नावे करून सदर मिळकत क्रमांक 733 अशी ग्रामपंचायत दप्तरी नोंद धरून परस्पर जिल्हा परिषद CO यांच्या नावे बक्षीसपत्र करून त्या जागेवरती जिल्हा परिषद शाळेची इमारत उभारण्याचं काम सुरू केलं आहे. या फसवणुकीबद्दल चंद्रभागा गळवे यांनी 1 मार्च रोजी लेखी पत्राद्वारे आटपाडी तहसीलदार, त्याचबरोबर गटविकास अधिकारी, सरपंच, ग्रामसेवक, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली जिल्हाधिकारी, शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद व पोलीस निरीक्षक आटपाडी यांच्याकडे तक्रार दिली आहे. यातील कोणत्याही विभागाने या तक्रारीवरती अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे चंद्रभागा गळवे यांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. चंद्रभागा गळवे या वयोवृद्ध आहेत, त्यांना लिहिता वाचता येत नाही, त्यांची आर्थिक परिस्थिती ठीक नाही, शिवाय त्यांना बीपी शुगर या व्याधींचा त्रास आहे. त्या गावापासून दूर एकट्याच राहतात. मागील 2 दिवसांपूर्वी मध्यरात्री त्यांच्या घरी जाऊन 3 इसमांनी जबरदस्तीने त्यांच्या हाताच्या अंगठ्यांचे ठसे कोऱ्या कागदावरती उठवून घेतले आहेत. याबाबतही चंद्रभागा गळवे यांनी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये लेखी तक्रार अर्ज दिला आहे. वयोवृद्ध महिला तिची झालेली फसवणूक याबाबत न्याय मिळण्यासाठी संघर्ष करत आहे, परंतु यंत्रणेतील कोणताही विभाग त्यांना न्याय देण्यासाठी तसदी घेण्यास तयार नाही. जबाबदार अधिकाऱ्यांच्या अशा वागण्याने सर्वसामान्य नागरिकांचा प्रशासकीय यंत्रणेवरील विश्वास कमी होत चालला आहे. यंत्रणेतील अधिकाऱ्यांनी गोरगरिबांच्या अशा समस्या गांभीर्याने सोडवण्याची आवश्यकता आहे. जनतेच्या भावनांचा उद्रेक झाला तर अशा पक्षपाती अधिकाऱ्यांना मोठी किंमत मोजावी लागणार आहे, हे नक्की.
मला जर या जाग्यासाठी न्याय मिळाला नाही, माझ्या जागेत चौकशी झाली नाही, तर मी कधी बी आत्मदान करू शकते.
गळवेवाडी येथील वयोवृद्ध महिलेच्या मालमत्तेवर ग्रामसेवक सरपंचांचा डल्ला, पीडित महिलेचा आत्मदहनाचा इशारा. गळवेवाडी गावातील कैलासवासी सदाशिव गळवे यांच्या नावावरील ग्रामपंचायत हद्दीतील मिळकत साधारणपणे 1 गुंठा जमीन ग्रामसेवक व सरपंच यांनी परस्पर बक्षीसपत्र दस्त करून फसवणूक केली असल्याचा धक्कादायक प्रकार उजेडात आला आहे. याबाबतची लेखी तक्रार चंद्रभागा सदाशिव गळवे यांनी केली आहे. यांच्या तक्रारीवरती अद्याप कारवाई न झाल्याने आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
गळवेवाडी ग्रामपंचायत मिळकत क्रमांक 100 मध्ये 2 खण माळवद व छप्पर अशी नोंद असलेली जागा गळवेवाडी गावचे सरपंच व ग्रामसेवक यांनी कैलासवासी सदाशिव गळवे यांच्या वारसांची कोणतीही परवानगी न घेता परस्पर राजेंद्र गळवे व आबासो गळवे यांच्या नावे करून सदर मिळकत क्रमांक 733 अशी ग्रामपंचायत दप्तरी नोंद धरून परस्पर जिल्हा परिषद शिवो यांच्या नावे बक्षीसपत्र करून त्या जागेवरती जिल्हा परिषद शाळेची इमारत उभारण्याचे काम सुरू केलं आहे. या फसवणुकीबद्दल चंद्रभागा गळवे यांनी 1 मार्च रोजी लेखी पत्राद्वारे आटपाडी तहसीलदार, त्याचबरोबर गटविकास अधिकारी, सरपंच, ग्रामसेवक, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली, जिल्हाधिकारी सांगली, शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद व पोलीस निरीक्षक आटपाडी यांच्याकडे तक्रार दिली आहे.
गावामध्ये गावठाणामध्ये जागा माझी एक गुंठाभर होती, 2 आखणं घर आणि छपर. त्याने आज पतूर माझ्या नवऱ्या नावावर होती. एक त्यांची सत्ता आल्यावर एक वर्षापूर्वी त्यांनी काय केलं, माझ्या नवऱ्याचं नाव कट केलं, मला कळू दिलं नाही. दिरांच्या नावे केली, दिराकडं ती जागा बक्षीसपत्र करून घेतली आणि त्यांनी शाळेला दान दिली.
यातील कोणत्याही विभागाने या तक्रारीवरती अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे चंद्रभागा गळवे यांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे.
मला जर या जागेसाठी न्याय मिळाला नाही, माझ्या जागेत चौकशी झाली नाही, तर मी कधी बी आत्मदान करू शकते, कधी पण.
चंद्रभागा गळवे ह्या वयोवृद्ध आहेत, त्यांना लिहिता वाचता येत नाही, त्यांची आर्थिक परिस्थिती ठीक नाही, शिवाय त्यांना BP, sugar या व्याधींचा त्रास आहे. त्या गावापासून दूर एकट्याच राहतात. मागील 2 दिवसापूर्वी मध्यरात्री त्यांच्या घरी जाऊन 3 इसमांनी जबरदस्तीने त्यांच्या हाताच्या अंगठ्याचे ठसे कोऱ्या कागदावरती उठवून घेतले आहेत. याबाबतही चंद्रभागा गळवे यांनी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये लेखी तक्रार अर्ज दिला आहे.
रात्री 11 वाजता आले, 12 वाजता मला दमदाटी करून तुझ्यावर 302 कलम लाव, तुझ्यावर गुन्हा बसल, तू अंगठं दे आम्हाला, आम्ही गावात काय बी करू शकतोय, तो आम्हाला अंगठं दे म्हणून हातात पॅड घेऊन माझं जबरदस्ती शरद कळायला अंगठं घेतलं. सरपंच म्हणला तुम्हाला गोत्यात येईल, तुम्हाला नडल, तुम्हाला भारी पडल, तुम्ही आत्ताच अंगठं द्या. त्यामुळे माझा मुलगा अनपट आहे, उसाला जातोय, कोणी भाकरी लिहिल त्याच्या मागं उसाला जातोय. माझ्या घरातली परिस्थिती इतकी गरीब आहे, मी काहीच करू शकत नाही. तरी पण त्यांनी माझं अंगठं घेतलं. तर माझ्या ह्या जाग्याला मी कुठलीही परवानगी दिलेली नाही, अर्ज दिलेला नाही. त्यांनी माझी जागा माझी मला सोडावी. माझी परिस्थिती इतकी बिकट झाली आहे, माझ्या तोंड वाळतंय, मला चक्कर येते, अंधार येते या, तरी या लोकांनी मला हे एवढं याप लावलं आणि अजून काय करते कुणा ठाऊक. या भीतीनं मला आता त्या घरीच राहायला सुद्धा भीती वाटायला लागली.
की मला धमकी देऊन गेलेत, आम्ही काय बी करू शकतो, 302 कलम लावतो तुझ्यावर, तुला काय बी करू शकतो, अंगठं घे. अंगठं घेतल्यापासून तर मला एकदम डोळ्यावर अंधार यायला लागली.
वयोवृद्ध महिला तिची झालेली फसवणूक याबाबत न्याय मिळवण्यासाठी संघर्ष करत आहे, परंतु यंत्रणेतील कोणताही विभाग त्यांना न्याय देण्यासाठी तसदी घेण्यास तयार नाही. जबाबदार अधिकाऱ्यांच्या अशा वागण्याने सर्वसामान्य नागरिकांचा प्रशासकीय यंत्रणेवरील विश्वास कमी होत चालला आहे. यंत्रणेतील अधिकाऱ्यांनी गोरगरिबांच्या अशा समस्या गांभीर्याने सोडवण्याची आवश्यकता आहे. जनतेच्या भावनांचा उद्रेक झाला तर अशा पक्षपाती अधिकाऱ्यांना मोठी किंमत मोजावी लागणार आहे, हे मात्र नक्की.